कॉर्नची भजी खूप छान झालेली आहेत, तर पूर्ण व्हिडिओ बघा बघा. सहा नाही साडेसहा वाजलेले आहेत. किती उंचावर घड्याळ आहे बघा आमचा. तर आता संध्याकाळच्या जेवणामध्ये मी कॉर्नची भजी करणार आहे. तर थोडीशी वाटीभर मी कॉर्न घेतलेले आहेत आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला, तुम्हाला जर आवडत असेल, म्हणजे जास्त तिखट जर आवडत असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या. ह्या कॉर्न बरोबरच टाकून द्यायची, म्हणजे बरोबर बारीक होऊन जाते. आणि कांदे घेतलेले आहेत दोन हे, आता यांना बारीक चिरून घेते मी. आणि हे कुटून घेतलेलं आहे मी. वरचा आवाज बघा येतोय, बहिणीला आवाज देतोय घरी ये म्हणून. धने, जिरं आणि तीळ, खसखस थोडीशी कुटून घेतली आहे खल खलबत्त्यामध्ये. आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला कॉर्न. आणि कांदा पण बारीक चिरून घेते मी आता. चौकोनी चिरायचा, म्हणजे चौकोनी चिरल्यानं खूप छान लागतात भजे आणि असे आता चांगली दिसतात एकदम. अशी उभा नाही चिरायचा, चौकोनी चिरायचा. जर तुम्हाला आवडत असेल उभा तर तुम्ही उभा पण चिरू शकता, पण शक्यतो चौकोनी एक वेळ चिरून बघा ना, मस्त वाटतं. आता सगळा कांदा मी चिरून घेते. कांदा माझा सगळा चिरून झालेला आहे. आता मी कॉर्न मिक्सरला फिरवून घेते. थोडं जाडसरच घ्यायचे, असं भरड असते ना त्या पद्धतीनेच फिरवून घ्यायचे आपल्याला. सगळे सगळे पळ पळायला लागले बघा कसे टन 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 करून. हे बघा फिरवून घेतलंय, अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं. आणि थोडं जाडसर आहे ना, थोडंसं बारीक कुटून घेते. असं ना थोडी क्रश हे बघ दाखवते मी तुम्हाला. एकदम जाड, बारीक पण नाही करायचं, असं कुटून घेतलं अशा पद्धतीने करायचं, कारण ते तेलाच्या तळतो ना आपण तर त्याचा जो खमंगपणा आपल्या तोंडात येतो ना तर खूप छान लागतो. आता हे सगळं मी एका पातेल्यामध्ये काढून घेते, कांदा मिरची वगैरे. आणि हे पण मिश्रण काढून घेते सगळं. हे पण घालायचं आपल्याला, झाकणाला जे चिटकलं ना ते पण घालायचं सगळं. वाया काय घालवायचं नाही, कारण अन्नाची खूप मोठी किंमत आहे. ती भरड घालते, जेवढी पाहिजे तेवढी घालायची. आता मी सगळीच घालते, मस्त लागते मग. आता ह्या मिश्रणामध्ये थांबा मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा ह्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचे आता आता फक्त थोडीशी हळद घालायची, पाव चमचा घालायचे. माझा चमचा थोडा मोठा आहे म्हणून पाव चमचा घातला. तुम्ही तुमची जेवढी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे घालू शकता. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग, हिंग मी पाव चमचाच घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मीठ मी हातानेच घालते कारण मला अंदाज कळत नाही चमच्याने, मला हाताने घातल्यावर चांगला अंदाज कळतो. आता हे आपल्याला मिक्स करायचं, सगळं चांगलं कालवून घ्यायचं आहे असं मस्तपैकी. आणि नंतर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये. बेसन घालायचं आहे, जेवढं त्याच्यात मिक्स व्हायचं थोडंसं जास्त घातलं तर चालेल, अगदी हलकंसं थोडंसं पाणी घात घातलं तरी चालेल. बेसन घातल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा. आणि थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचं, अगदी थोडंसं. गरज वाटली तर घ्यायचं, नाही तर शक्यतो गरजच नाही लागत घाला घ्यायची पाणी. अशा पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे भजीचं, कॉर्न भजीचं, कॉर्न पकोडा पण तुम्ही बोलू शकता. कोथिंबीर घाला त्याच्यामध्ये, माझ्याकडे नाही आहे शिल्लक म्हणून मी नाही घातली. बारीक चिरून कोथिंबीर घाला. आता इकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चमच्याने पण करू शकता, म्हणजे चमच्याने छोटे छोटे भजी सोडू शकता, पण मी हातानेच करणार आहे कारण मला हातानेच करायला आवडतं. त्यामुळे हे बघा छोटे छोटे मी करते. आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता तेल तापल्यानंतर जोपर्यंत आपण भजी अशी तेलात सोडतो ना, गॅस मिडियम पण नाही करायचा. एकदा तेल तापलं ना की गॅस एकदम मंद करायचा आणि नंतर मग मीडियम टू स्लो गॅस करून भजी आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे करायचे. आणि ह्याच्यामध्ये सोडा नाही घालायचा आहे आपल्याला, अजिबात नाही सोडा घालायचा आहे. एकदम चिटकून चिटकून नाही भजी घालायची, थोडं अंतर अंतर सोडून घालाय म्हणजे सोडायची भजी. आणि थोडंसं जसं एका चमच्याने हलवून बघायचं, भजी वरती आली की उलटी पालटी करायची आणि तळून घ्यायची. अशी चिटकलेली असतात ना चमच्याच्या साहाय्याने अशी थोडी हलवून घ्यायची आपल्याला, मोकळं करायचं आहे त्यांना, सगळ्या भजींना मोकळं करायचं, चिटकून राहतात थोड्या खाली त्यामुळं. आणि मीडियम टू स्लो गॅस करून तळून घ्यायचे. आणि भजी तळायला जास्त टाइम नाही लागत. बघू शकता अशा पद्धतीने भजी तळून झालेली आहेत आपली. तेल सगळं नितळून घ्यायचं आहे आणि एका ताटात काढून घ्यायचे.
आता परत दुसरी बॅच तळून घ्यायची आपल्याला. परत अगदी अशाच पद्धतीने छोटे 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 उरलेल्या पिठाची पण परत अशाच पद्धतीने भजी तयार करून घेतलेली आहेत. किती सुंदर झालेत ना भजी. आता संध्याकाळच्या जेवणासाठी ही भजी केलेली आहेत. मी कॉर्नची भजी केलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते किती छान झाले आणि आतून पण शिजतात चांगली, कच्ची राहतच नाहीत बिलकुल आणि खूप छान लागतात.